Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. पारंपरिक पद्धतीने मातीच्या भांड्यामधून बनवलेलं जेवण हे आरोग्यासाठी खूप चांगलं असते. मातीच्या भांड्याचं महत्त्व आपल्या सर्वांना माहिती आहे. दैनंदिन जीवनामध्ये मातीच्या भांड्यामध्ये जेवण बनवून ते खाल्लं पाहिजे. मातीच्या भांड्यात जेवण बनवल्याने आपल्या शरीरात कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम आणि लोह भरपूर प्रमाणात जातं. तर मातीच्या भांड्यांमध्ये जेवण बनवायला पाहिजे आणि ते खायला पाहिजे आणि भरपूर काळ जेवण खराब होत नाही मातीच्या भांड्यामध्ये. तर तीनशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर चिकन मॅरिनेशनसाठी ठेवायचं. त्यामध्ये धुवून घेतलेल्या स्वच्छ चिकनमध्ये पाव चम्मच हळद टाकली आहे आणि मीठ इथे चवीनुसार वापरा. मी अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा लिंबाचा रस पिळून तो टाकला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून हळद, मीठ आणि लिंबामुळे ते छान मॅरिनेट होतं, त्याला थोडीशी छान अशी चव येणार आणि लवकर शिजणार. तर दोन मध्यम आकाराची कांदे घेतलेले आहेत, ते असे बारीक कट करून घ्यायचे, कापून घेते आहे. आपले पूर्वज म्हणजे आपले जे जुने पिढ्या गेल्या त्या मातीच्या भांड्याचा भरपूर प्रमाणात वापर करायचे. मातीच्या भांड्यांमध्ये जेवण बनवायचे किंवा मग तांब्या, पितळीची, काशाची भांडी वापरायचे. तर आता एक ओल्या नारळाचा तुकडा घेतलेला आहे, तो कट करून घेतलेला आहे. इथे मिरच्यांचं प्रमाण तिखटाचं तुम्ही कमी अधिक करू शकता. इथे मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आठ ते दहा, आणि दोन इंच आल्याच्या तुकड्याचे काप करून घेतलेले आहेत. लसूण पाकळ्या आहेत पंधरा ते वीस आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर याचं पाणी न टाकता वाटण करून घ्यायचं. वाटण म्हणजे जाडसर चटणीसारखं वाटायचं, खरड्यासारखं. तर याच्यामध्ये खोबरं टाकल्याने त्याची चव खूप छान येते. आता मातीचं भांडं बघू शकतात. मातीची भांडी वापरण्याआधी त्यावर काय प्रोसेस केली पाहिजे याची माहिती मी पुढील व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सुरुवातीला मातीचं भांडं तापायला वेळ लागतो, तर मातीचं भांडं तापल्यानंतर त्यामध्ये तेल टाकायचं. तेल इथं मी चार माप म्हणजे अर्धी वाटीला थोडं जास्त असं तेल इथं वापरलेलं आहे. तुम्ही इथं तेलाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. मसाल्यांमध्ये मी इथे दोन लवंग, चार मिरे, एक दालचिनीचा तुकडा, दोन विलायची आणि अर्धा चम्मच जिरं असं घेतलेलं आहे, ते टाकलं आहे. ते थोडंसं झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेले दोन कांदे ते टाकलेले आहेत. कांदा छान होऊ द्यायचा.
मातीचं भांडं तापायला म्हणजे गरम व्हायला वेळ लागतो आणि तेवढाच वेळ तो थंड व्हायला लागते. म्हणजे आपलं जो स्वयंपाक आहे तो मातीच्या भांड्यामध्ये खूप वेळ गरम राहतो आणि विशेष म्हणजे खराब होत नाही. तर कढीपत्त्याचे इथे पाने टाकलेले आहेत आठ ते दहा. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये वाटून घेतलेला खरडा म्हणजेच वाटण ते टाकणार आहे, ते टाकलेलं आहे. इथे मी संपूर्ण वाटणाचा वापर करणार आहे खरड्याचा. आणि छान मसाल्यामध्ये तेल सुटेपर्यंत तेलामध्ये छान हा खरडा फ्राय करायचा, कारण आपण मिरच्या भाजून नाही घेतलेल्या आहेत. तर मसाला छान तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचा. चांगला चार ते पाच मिनटं हा मसाला याच्यामध्ये होऊ द्यायचा. गॅसची फ्लेम एकदम लो नाही करायची किंवा हाय नाही ठेवायची, मीडियम फ्लेमवर व्यवस्थित मसाला होऊ द्यायचा. गॅसची फ्लेम लो केल्यानंतर काय होणार, मातीचं भांडं तसंच तापायला थोडा वेळ लागतो आणि ते एक वेळा व्यवस्थित तापल्यानंतर ती जी फ्लेम आहे ती कमी नाही करायची, एकदम लो फ्लेम नाही करायची, मीडियम टू हाय फ्लेमवरच हा मसाला किंवा चिकन शिजवताना गॅसची फ्लेम लो नाही करायची, मीडियम टू हायमध्येच हे व्यवस्थित शिजवायचं. तर आता इथे चिकन मसाला तुम्ही कुठल्याही याचा वापरा. तर मी इथे एक चम्मच चिकन मसाला टाकलेला आहे आणि चिकन मसाला चिकन टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं एकत्रित. आणि या मसाल्यामध्ये पाणी न टाकता आपलं चिकन व्यवस्थित दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आणि व्यवस्थित असं दोन ते तीन मिनिट परतून झाल्यानंतर चिकन जेव्हा मॅरिनेट केलं होतं तेव्हा त्यामध्ये हळद, मीठ आणि लिंबाचा रस टाकला होता. तर मिठाचं प्रमाण व्यवस्थित टाकलं होतं, म्हणजे जेवढं चिकनला पाहिजे तेवढं. पण आता इथे मी खरडा चिकन बनवत आहे तर मिरच्या थोड्याशा तिखट राहतात, म्हणजे थोडंसं तिखट जो मसाला टाकला आहे त्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर इथे मी थोडंसं एकदम पाव चम्मच असं मीठ ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता झाकण ठेवून पाणी न टाकता सहा ते सात मिनिट हे चिकन व्यवस्थित अधूनमधून फिरून घ्यायचं तीन चार मिनिटांनी. आणि असं बघू शकता त्याला छान तेल सुटलेलं आहे आणि आपलं चिकन तेलामध्ये मसाल्यामध्ये छान फ्राय होते आहे.
शक्यतोवर मातीच्या भांड्यामध्ये लवकर काही म्हणजे खालून लागत नाही, करपत नाही. तुम्ही एकदम गॅसची फ्लेम हाय ठेवली तरच म्हणजे होऊ शकते, कारण मातीचं भांडं जाड आणि निवडतानाही मातीचे भांडे जाड निवडायचं, म्हणजे जेणेकरून ते गॅसवर आचेवर ठेवलं तर ते तडकणार नाही. जाड मातीचे भांडे असले तर काय होणार, एक वेळा भांडं छान तापल्यानंतर त्यामध्ये जेही कुकिंग करतो आपण, नॉनव्हेज व्हेज कुठलेही पदार्थ बनवतो, ते व्यवस्थित छान शिजतात. म्हणजे आपल्याला त्याला असं करपण्याची किंवा लवकरच एकदम हे होण्याची शक्यता राहत नाही खालून लागण्याची. तर निवडताना भांडे निवडताना वाजून बघायचं, जाड बुडाचं म्हणजे जाड असं वजनाला हलकं नसावं. उचलताना आपल्याला ते असं जाणवतं की एकदम हलकं आहे, तर ते काय होतात आणि ते तडकून जातात, म्हणजे फुटतात आणि ते भांडे वापरण्यामध्ये येत नाही. तर आणखीन झाकण ठेवून सात ते आठ मिनिट पाणी टाक अर्धी वाटी पाणी टाकल्यानंतर ते शिजू दिलं व्यवस्थित. तर असं वीस मिनटं हे चिकन व्यवस्थित शिजून घेतलेलं आहे आणि बघू शकता रंग खूप छान आलेला आहे. खर्डा चिकन अर्थातच चविष्ट खायला आणि मातीच्या भांड्याची चव काही वेगळीच आहे. नक्की ट्राय करा. थोडीशी वरून कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हाला कुठल्याही तुम्ही स्टील, नॉनस्टिक किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यांमध्ये तर आपण बनवतो, पण मातीच्या भांड्यामधून जेवण बनवून माझा हा पहिला अनुभव आहे आणि खूप छान अशी चव आलेली आहे जेवणाला. खरोखर मी म्हणजे मीही पहिली वेळा वापरलं, पण मला खरंच एवढी एवढी छान टेस्ट कुठेच मी आजपर्यंत म्हणजे खाल्ली नसेल असं मला वाटतं. तर नक्की बनवून बघा मातीच्या भांड्यांमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असतील दादा ताई त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील.
अशाच पारंपरिक मातीच्या भांड्यातील वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज पाहण्यासाठी Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.